ओम नमः शिवाय. श्रावण महिन्यात शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण कसे करावे? श्रावण महिना भोळ्या शंकरांच्या विविध सेवांसाठी, समर्पणासाठी आपण विविध सेवा पारायणे करतो. त्यासोबत शिवलीलामृत या ग्रंथाचे पठण श्रावण महिन्यात जरूर करावे. आपल्या जीवनातील मोठ्यातील मोठे संकट, आजारपण, संकटे, दारिद्र्य, दुःख, वादविवाद, अपघात, नजरदोष, विवाहातील अडचणी, नोकरी संबंधातील अडचणी अशा प्रकारच्या अनेक समस्यांचं निवारण करण्यासाठी ताकद या ग्रंथामध्ये आहे. त्यामुळे कमीत कमी एकदा तरी श्रावण महिन्यात या ग्रंथाचे पालन करावे, पठण करावे. ते कसे करावे, पूजा मांडणी कशी करावी, पारायणाचे नियम कोणते, उद्यापन कसे करावे या प्रश्नांची उत्तरे मिळवण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवर असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. ओम नमः शिवाय. आपण आपले नशीब देवाच्या सेवेने श्रद्धेने बदलू शकतो. हे पारायण केल्याने तुमच्यावर महाराजांची छाया राहील, दुःख दारिद्र्य नाहीसे होतं, संतती संपत्ती याबद्दल काही अडचणी असतील तर त्या दूर होतात, घरात सुख समृद्धी नांदते, आजारपण नाहीसे होते. श्रावण महिन्यात कोणत्याही सोमवारी किंवा श्रावणातल्या कोणत्याही वारी तुम्ही पारायण सुरुवात करू शकता. पारायण करताना काही नियम पाळावे. पारायण करताना मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करावे. जो पारायण करणार आहे तसेच घरातील कोणीही मांसाहार खाऊ नये. ब्रह्मचर्याचे पालन करावे. संकल्प करूनच पारायण करावे म्हणजे ती सेवा पूर्णत्वाला जाते. परअन्न वर्ज्य करावे. बाहेरचे काहीही खाऊ नये. गादीवर झोपू नये. घोंगडी किंवा चटईवर झोपावे. कांदा लसूण आहारामध्ये टाळावा, म्हणजेच तामसी पदार्थ वर्ज्य करावे. आपल्या कंठाला, कपाळाला, हाताला भस्म लावून वाचन करावे. स्वच्छ मनाने व शरीराने राहावे. कोणाबद्दल वाईट विचार करू नये तसेच बोलू नये. घरात शांतता, स्वच्छता असावी. पांढरे वस्त्र परिधान करून पारायण करण्याचा प्रयत्न करावा. स्त्री पुरुष कोणीही पारायण करू शकते. उपवास करायची गरज नाही. शिवलिंगाची पूजा करताना त्यांना चंदन भस्म लावावे. हळद कुंकू लावू नये. भगवान शंकरांना बेलाचे पान, पांढरे फूल अवश्य अर्पण करा. पारायण सुरू असताना मासिक धर्म अडचण आली तर आपल्या घरातील इतर व्यक्तीकडून पारायण पूर्ण करून घ्यावे. पारायण सुरू असताना ओम नमः शिवाय मंत्राचा जास्तीत जास्त जप करावा. तसेच महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. ज्यांना पारायण करणे शक्य नाही त्यांनी ग्रंथातील 11वा अध्याय याचे पठण करा. श्रवण केले तरी चालेल. पूजा मांडताना पोथीसाठी पण आसन ठेवावे. वाचून झाल्यावर रोजची पोथी स्वच्छ कापडामध्ये झाकून ठेवावे. पोथीचे पावित्र्य जपावे. रोज वाचन सुरू असताना पोथीला फूल दीप करावे. पोथी जागची हलवायची नाही, हातामध्ये घेऊन सुद्धा वाचायची नाही, आसनावरती ठेवूनच वाचन करावे. सकाळ संध्याकाळ पूजेपुढे नैवेद्य ठेवावा. रोजचे वाचन झाल्यावर आरती करावी. वाचन पहाटे किंवा प्रदोष काळामध्ये करावे. प्रदोष काळा म्हणजे दुपारी 4:30 पासून संध्याकाळी 7:30 ते 8 पर्यंत तुम्ही वाचू शकता. रोज किती अध्याय वाचावे? तर हे अध्याय वाचायचे 2 ते 3 पद्धती आहेत. त्यामध्ये टोटल 15 अध्याय आहेत. जर 7 दिवसाचे पारायण करणार असाल तर दररोज 2 अध्याय वाचावे. 6 दिवसात तुमचे 12 अध्याय होऊन जातात.
सातव्या दिवशी शेवटचे 3 अध्याय वाचावे. उद्यापन याच दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी तुम्ही करू शकता. उद्यापनाच्या दिवशी श्रावणी सोमवार आला तर नैवेद्यामध्ये किंवा महाप्रसादामध्ये उपवासाचे सर्व पदार्थ ठेवावे. नसेल तर गोड पदार्थाचा नैवेद्य ठेवावा. म्हणजे जर त्या दिवशी श्रावणी सोमवार वगैरे नसेल तर गोड पदार्थ अवश्य करा. ही झाली पहिली पद्धत. आता दुसऱ्यामध्ये रोज एक अध्याय म्हणजे 15 दिवस पारायणात जातील तुमचे, 15 दिवस 7 पारायण संपेल. मग त्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी उद्यापन करू शकता. तिसरी पद्धत एक दिवसीय पारायण म्हणजे एकाच दिवशी 15 अध्यायांचे पठण. श्रावणी सोमवारमध्ये अशा अध्यायाचे पठण केले जाते, परंतु यामध्ये एका बैठकीत तुम्हाला हे 15 अध्याय पठण करायचे आहेत. म्हणजे त्या दिवशी एक पारायण पूर्ण होईल. ज्यांना शक्य होईल त्यांनीच करावे. या सगळ्यात 7 दिवसाचे पारायण करणे सोपे जाते. पूजा मांडणी कशी करावी? एका पाटावर किंवा चौरंगावर शिवलिंगाची पूजा करावी. दुसऱ्या पाटावर ग्रंथासाठी आसन म्हणून ठेवावा. दोन्ही चौरंगावर पांढरे वस्त्र ठेवावे. त्या जागी पूजा मांडणार आहे तेथे स्वच्छ पुसून घ्यावे. तेथे गोमूत्र शिंपडावे. सकाळी लवकर उठून सुचिरभूत होऊन देवपूजा करून पूजेची मांडणी करून घ्या. भस्म लावून घ्या. ओम नमः शिवाय मंत्राचा जप करत राहा. तूप तेलाचा दिवा लावावा. दिव्याचे पूजन करा. फूल, हळद, कुंकू व्हावे. फूल व्हावे. ओम श्री दीपदेवताय नमः असे म्हणून नमस्कार करा. नंतर गणपतींचे पूजन करा. गणपती किंवा गणपती नसेल तर सुपारी तामणात घेऊन अभिषेक करून स्वच्छ पुसून घ्यावे. अभिषेक घालताना ओम गणपते नमः 11 वेळा म्हणावे. नंतर पाठावर ठेवताना मूर्ती किंवा सुपारी ठेवताना त्याच्या खाली थोड्या अक्षदा ठेवाव्या. हळद कुंकू अक्षदा व्हाव्या. ओम श्री गणपते नमः गंधाक्षदा पुष्पम समर्पयामी म्हणावे. नंतर शिवलिंग घ्यावे. शिवलिंगाला जल, नंतर पंचामृताने, नंतर जल असा करून अभिषेक करून घ्या. ओम नमः शिवाय 108 वेळा म्हणा किंवा शिवमहिम स्तोत्र म्हणावे. शिवलिंग स्वच्छ करून पुसून पाटावर किंवा चौरंगावर स्थापित करावे. बेल, पांढरे फूल अर्पण करा. दुसऱ्या पाटावर पांढरे वस्त्र अंथरून त्यावर पोथी ठेवा. गंध अक्षदा फूल वाहावे. भगवान शिवाचे स्मरण करावे आणि नंतर संकल्प करण्यासाठी उजव्या हातामध्ये पाणी घ्या आणि फूल घ्या आणि म्हणा, हे कैलासनाथा, मी आपले महात्म्य सांगणारी शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण करणार आहे. माझ्याकडून विनाअडथळा पारायण करून घ्या. आपला आशीर्वाद पाठीशी असावा. दिवा अखंड प्रज्वलित ठेवा. हातातील पाणी ताम्हणामध्ये सोडा. पूजा झाल्यावर वाचनाला सुरुवात करा. वाचन करताना पाटावरून पोथी अजिबात हलवायची नाही. रोजचे वाचन झाले की पोथी स्वच्छ वस्त्रामध्ये ठेवावे. ही पूजा मांडणी पारायण होईपर्यंत हलवायची नाही. ती मांडणी तशीच ठेवायची. संकल्प पहिल्याच दिवशी करावा.
साप्ताहिक पारायण करणार असाल तर संकल्पयुक्त रोज सकाळ संध्याकाळ नैवेद्य दाखवावा. वाचन झाल्यावर आरती करावी. आरती करताना गणपती बाप्पा, लक्ष्मी, भगवान शंकर यांची आरती करा. अशा प्रकारे पूजा मांडणी व वाचन करावे. शेवटच्या दिवशी उद्यापन करावे. उद्यापना दिवशी उपवास म्हणजे सोमवार आला तर उपवासाचे पदार्थ नैवेद्यामध्ये ठेवावे, नसेल तर खिरीचा नैवेद्य करावा. गाईला, कुत्र्याला प्रसाद खाऊ घालावा. तसेच महादेवांच्या मंदिरात शिवलिंगावर एक कलशभर पाणी व्हावे, अभिषेक घालावा. ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणून अभिषेक करावा. पांढरे फूल, बेलपान अर्पण करावे. पुजाऱ्यांना तांदूळ, दक्षिणा अर्पण करावे. अशा प्रकारे उद्यापनाच्या दुसऱ्या दिवशी पूजेवरती पांढरे फूल अर्पण करावे. भगवान शिवांना प्रार्थना करावी, क्षमा मागावी. मी यथाशक्ती पारायण केले आहे, काही चुकले असेल तर क्षमा असावी. निर्माल्य वाहत्या पाण्यात विसर्जित करावे. अशा प्रकारे असे प्रभावी शिवलीलामृत पारायणाचे मनोभावे श्रावणात जरूर करा. तसेच तुमची कोणतीही इच्छा पूर्ण होईल, तुमचे संकट नाहीसे होईल, आर्थिक प्राप्ती होईल, लग्न जुळत नसेल तर लग्न जुळेल, इच्छित नोकरी भेटेल, आजारपण दूर होईल. त्यामुळे प्रभावी असे शिवलीलामृत श्रावणामध्ये जरूर करा. तर अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.